Welcome to our channel. Ganesh चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे आम्ही चौरंग घेऊन गणपतीला आणायला चाललो आहोत. वातावरण सगळं ढगाळ होतं आणि रस्त्यावरही भरपूर गर्दी होती, कारण सगळ्यांच्याच घरी आज गणपतीचं आगमन होणार होतं. आम्ही जो गणपती बुक केला ना, तिथे आम्ही पोचलो. त्यानंतर हे दादा इथे गणपतीचं सगळी धूळ जी आहे ती ब्रशच्या साहाय्याने रिमूव्ह करत आहेत, जेणेकरून आपला गणपती हा क्लीन असा दिसायला हवा. हे सगळं क्लीन करून झाल्यानंतर आम्ही तिथून निघालोत आणि थोडासा रिमझिम असा पाऊस येतच होता. तर असं म्हणतात की रिमझिम असा पाऊस आला तर देवबाप्पा आपल्यावर खुश असतात. तर त्याप्रकारे इथे होत होता पाऊस.
हे काय? मोरया.
नंतर आम्ही इथे निघालो आहोत. गणपती बाप्पा मोरया असं बोलत आम्ही निघालो आहोत. त्यानंतर गाडीमध्ये बसल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मम्मी औक्षणासाठी थांबलीच होती आणि गणपती बाप्पाला आवडणारे मोदक इथे आम्ही घेतलेले आहेत. तर मोदक घेतले, मिक्स असे मोदक आम्ही घेतले प्रसादासाठी. गणपती आले की मोदक हे येतातच, त्याच्यामुळे मोदकाचा प्रसाद हा गणपती बाप्पांसाठी घेतला. त्यानंतर आम्ही घरी गेलो.
राहती भक्तांच्या तू आसपास. हो देवा चराचरात तुझा निवास, राहती भक्तांच्या तू आसपास. पूजन तुझा श्री गणेशा, शुभ कार्याची होई सुरुवात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
इथे घरी आल्यानंतर मम्मीने औक्षणाची सगळी तयारी केली होती. गणपती बाप्पावरून भाकर आणि पाणी असं उतरवून टाकलं साईडला. त्यानंतर मम्मी गणपतीचं औक्षण करत आहे. सोबतच ज्यांनी गणपती आणला त्यांचंही औक्षण करत आहे, त्यांनाही टीका लावत आहेत. आम्ही सगळे गणपतीला आणायला गेलो होतो, तर आम्हाला सगळ्यांनाही टीका लावला.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा आपल्या आसनावर बसलेले आहेत आणि रुमाल बांधलेला आहे इथे. थोड्याच वेळात आम्ही रुमाल रिमूव्ह करणार आहेत आणि गणपतीची पूजा करणार आहोत. तर इथे गणपतीला हार, गणपतीचा आवडता फ्लावर म्हणजे जास्वंद, जास्वंदही ठेवलेला आहे. गणपतीला आवडणारे मोदकही प्रसाद म्हणून ठेवलेला आहेत. तर एक एक जण इथे गणपतीची पूजा करून घेत आहोत. गणपतीला हळदी कुंकू लावत आहोत, दिवा लावत आहोत, अगरबत्ती, धूप हे सगळं गणपतीसाठी तयार करून ठेवलेलं होतं. आता थोड्याच वेळात इथे गणपतीची आरतीही आम्ही करणार आहोत. साईडला इथे कळस ठेवलेला आहे.
तर अशा प्रकारे ही गणपतीचं आमचं सगळं काम झालेलं आहे आणि आरती सुरू आहे इथे.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव वापुत्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाशी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा सिंगम. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बसला उंदरावर. एक रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा सिंगम. 1, 2, 3, 4, गणपतीचा जय जयकार.